नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हे जे पेपर पॅटर्न आहेत ते बोट नेक ब्लाऊजचे माझ्याकडे आहेत आणि मी ते कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवलेले आहेत बघा. साधा पेपर आहे पण मी प्रत्येक पॅटर्नवरती ज्याचं पॅटर्न आहे त्याचे इथे नाव टाकते आणि अशी साधी एक टाचणी याला लावून ठेवते, म्हणजे इकडे तिकडे पॅटर्न हरवणार नाहीत. त्यामुळे मी इथे पॅटर्न इथे बनवून ठेवत असते. जर बोटनेक वगैरे असेल तर आणि साधा कटोरी फोर टक्स असेल तर काहीही गरज नाही. हा बोटनेक आहे पण फोर टक्सचा आहे आणि याचं कटिंग थोडंसं करायला वेळ जास्त लागतो, त्याच्यामुळे मग मी रेग्युलर गिराईक असेल तर त्याचं पॅटर्न ठेवते. आणि याच्यामध्येच मी प्रिन्स पॅटर्न पण काढून ठेवलेला आहे. जर त्यांना बोटनेकमध्ये प्रिन्स हवा असेल तर त्याचं कटिंग कसं करता येईल याची मी ॲडजस्टमेंट एकाच याच्यात करत असते. तर बघा इथे आपल्याला जर बॅक ओपन करायचा असेल तर ओपन बाजूला आपल्याला बॅकचा सेंटर घ्यायचा आहे. बघा सेंटर म्हणजे पाठीचा भाग आहे, फिटिंगचा भाग दुसरीकडे घ्यायचा आणि सेंटर जे आहे ओपनकडे घ्यायचा आहे. आणि जर आपल्याला फ्रंट ओपन करायचा असेल तर ओपन भाग फ्रंट भाग ओपन बाजूकडे घ्यायचा आणि बॅक भाग जो आहे तो बंद बाजूकडे घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी ठेवलेलं आहे. इथे कसंही ठेवलं तरी चालेल, कार कारण कापड एक्स्ट्रा आहे, पण याच्यामध्ये आपल्याला स्लीव्ज डिझाईन करायची आहे, त्याच्यासाठी थोडंसं एक्स्ट्राचं अस्तरचं फॅब्रिक लागणार आहे. त्यानंतर बोटनेकचा पॅटर्न असल्यामुळे याला कॅनव्हास पेपर लावण्याची गरज आहे, तर कॅनव्हास पेपर लावण्यासाठी एक्स्ट्राचं अस्तरचं फॅब्रिक लागणार आहे, आपल्याला पिसाचं नाही. त्यामुळे कमी जागेत मी इथे पॅटर्न ठेवून घेतला घेतलेला आहे. बघा आपल्याला अगोदर ठरवायचं बॅक ओपन करायचं आहे की फ्रंट ओपन, तर त्याच्यानुसार आपले पॅटर्न मांडायचे आहेत. बॅक कोणत्या साईडला ठेवायचा, फ्रंट कोणत्या साईडला, तर इथे फ्रंट ओपन असल्यामुळे ओपन साईडला फ्रंट ठेवलेला आहे आणि क्लोज साईडला जो आहे तो बॅक ठेवलेला आहे. आता बॅकच्या बाजूला उरलेल्या भागात मी क्रॉसपट्टी घातलेली आहे आणि फ्रंट पार्ट या साईडला ओपन बाजूला ठेवलेला आहे आणि एकदम व्यवस्थित इथे सगळे पॅटर्न माझे लावून झालेली आहेत. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपण एक एक भाग ड्रॉ करून घेणार आहोत. तर मी ते क्रॉसपट्टी जी आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे. खालच्या साईडला आपल्याला लाईन टाकायची गरज नाही, कारण खालच्या साईडला ओपन बाजू आहे किंवा इथे आपला कपडा एंड झालेला असल्यामुळे खालच्या साईडला आपण लाईन टाकत नाही आहोत. ज्या साईडला कापड एंड आहे तिथे लाईन न टाकली तरी चालतं. तर बघा इथे जसं पॅटर्न आहे तसं मी इथे ड्रॉ करून घेत आहे एक एक करून. आता याच्याचमध्ये बघा तुम्ही पॅटर्नवरती आकार पाहू शकता. मी प्रिन्सचाही पॅटर्न काढून ठेवलेला आहे. एखादे कस्टमर कसं असतं की रेग्युलर जरी ते बोटने सॉरी फोर टक्स घालत असले तर अचानक सांगतं की मला आता याच्यामध्ये तुम्ही प्रिन्स करा, मग अचानक आपल्याला करायला खूप पूर्ण कटिंग करावी लागते. त्यामुळे इथे मी प्रिन्सचं मेजरमेंटही लगेचच काढून घेतलेलं आहे. त्याच्यातच जर त्यांना हवं असेल तर थोडंसं कटिंग करून आपल्याला ॲडजस्ट करता ये येईल या हिशोबाने मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता पाठीचा भाग इथे जसा आहे ॲज it is तसा मी याचं ड्रॉ करून घेत आहे. गळ्याचा भाग जो आहे तोही ड्रॉ केलेला आहे. गळ्याच्या खुणा केलेली आहे. गळे किती गळा आता याचा शेप कसा द्यायचा त्याच्यावरती ठरतं. आता कस्टमरच्या चॉईसप्रमाणे इथे याचा शेप ठरलेला आहे. याचाही व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच अपलोड करणार आहे मैत्रिणींनो. बघा हे तिन्ही पॅटर्न मी इथे आखून घेतलेले आहेत. आता आपल्याला फोर टक्स आखायचा आहे, तर फोर टक्स आखताना काय करत आहे इथे बघा, एकतर चॉकनं चारही फोर टक्सवरती खुणा करायच्या किंवा याचा जो जो स सेंटर पॉईंट येईल तिथे आपल्याला इथे असे छोटे छोटे नॉच जरी दिले तरीही चालतं. तर बघा इथे मी चारही नॉच इथे दिलेले आहेत आणि आता या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे बघा. आणि नॉच जिथे आपले आलेले आहेत त्या जागेवरती बघा खालच्या आणि वरच्या जागेवरती प्रत्येक टक्सला इथे खून करून घ्यायची आहे. म्हणजे मग काय होतं की इथे आपले पॅ टक्सच्या खुणा ज्या आहेत त्या व्यवस्थित येऊन जातील. तर पहा मैत्रिणींनो, इथे या पद्धतीने मी चारही खुणा करून घेतलेल्या आहेत. ते आता थोड्याशा मी डार्क करते. पहा इथे आता मी चारही डार्क करून घेतलेले आहेत. पण मैत्रिणींनो इथे थोडासा एक इश्यू झालेला आहे. कटिंग करताना आपण थोडंसं ॲडजस्ट केलं आहे कापड, पण बघा आता इथे शोल्डर आणि दोन्हीचंही शोल्डर इथे आतमध्ये कपडा ए आत बाहेर झालेला आहे. इथे कटिंग करताना थोडासा इश्यू येईल आणि स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येईल, त्यामुळे मी या साईडला बॅक साईडला आता दुसरं डबल टाकून घेणार आहे माप आणि त्याचं कटिंग बघा सेम मेजरमेंट टाकलेलं आहे पाठ पाठीच्या वरती. बघा इथे फक्त बॅक साईडला टाकलेलं आहे, फ्रंट बाजू आणि ओपन बाजू जशाच तशी ठेवलेली आहे. ओपन साईडला ओपन भाग ठेवलेला आहे आणि बॅक साईडला क्लोज ठेव फ्रंट साईडला ओपन ठेवलेला आहे आणि बॅक साईडला क्लोज क्लोज ठेवलेला आहे. इथे बघा आता जसं आपलं ड्राफ्टिंग केलेलं होतं तसं मी इथे कटिंग करत आहे आणि कुठलाही भाग इथे मी शोल्डरचा असो वा इतर कपडा कुठेही एकात एक न जाऊ देता व्यवस्थित ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. आता याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे कटिंग लगेचच करून घेत आहे आणि व्यवस्थित आणि सावकाश करून घ्यायचं आहे आपल्याला इथे कटिंग. तर पहा बॅक आणि फ्रंट दोन्ही सेम झालेला आहे, पण इथे काय झालं होतं थोडं एकात एक गेल्यामुळे पाव इंचाचा गॅप तेवढाही आपल्याला ॲडजस्ट होत नाही मैत्रिणींनो. जर आपल्याला परफेक्ट ब्लाऊज हवं असेल तर परफेक्टमध्ये एखादा पॉईंट चालेल, पण पाव इंचही चालणार नाही. त्याच्यासाठी आपलं कटिंग परफेक्ट असणं गरजेचं आहे. बॅक आणि फ्रंट फक्त लक्ष ठेवायचं कोणत्या साईडला ओपन ठेवायचं आहे, तर त्या साईडला इथे आपल्याला ओपन भाग ठेवायचा आहे. ज्या साईडला ओपन ठेवायचा आहे तर ओपन साईडकडे तो भाग ठेवायचा. तर बघा इथे या पद्धतीने मी इथे आता बॅकही कट करून घेत आहे.
याचं बॅक कट केल्यानंतर जो गळ्याचा पॉईंट आहे तोही मी इथे कट करून घेत आहे. त्याला छोटासा एक नॉच देऊन घेणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, या प्रकारे मी याचं कटिंग करून दाखवलेलं आहे. अस्तर अगोदर पेपर पॅटर्नवरून दाखवलेलं होतं, आता अस्तर कटिंग केलेलं आहे. इथे स्लीव्जही मी कटिंग करून घेतलेल्या होत्या, अगोदरच याच्या कटिंग करून ठेवलेलं आहे. आता हे पीस आहे तर या पीसावरती याचं कटिंग मी दाखवणार आहे तुम्हाला, कुठला भाग कुठे ठेवायचा, ओपन बाजू आणि क्लोज बाजू किंवा बंद बाजू बघा कुठल्या साईडला आहे. तर इथे बंद बाजू जी आहे ती माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू आहे पुढच्या साईडला आहे. तर बघा इथे माझ्याकडे मी इथे अस्तर व्यवस्थित ठेवून घेणार आहे. काट अजिबात खालीवरी होऊ देऊ नका, काटही व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा इथे मी पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे. जसं आपण अस्तरवरती मांडलं होतं सेम त्याच पद्धतीने ठेवणार आहोत, फक्त इथे थोडासा क्रॉसपट्टीमध्ये चेंज करणार आहोत, कारण क्रॉसपट्टी जी आहे इथे खालच्या साईडला आपल्याला बघा इथे ठेवून घेत आहे मी. जर तुम्हाला अशी बसत नसेल तर असं केलं तरीही चालेल. आणि जो आपला पाठीच्या साईडला उरलेला भाग आहे तिथे आपण क्रॉसपट्टी अगोदर ठेवली होती, पण इथे काठांचा भाग शिल्लक आहे त्या जागेवरती. मग इथे काठांच्या जागेवरती आपल्याला इथे छोटेसे लटकन करायला काठ मिळालेले आहेत. या हिशोबाने मी काठांच्या जागेवरती अजिबात क्रॉसपट्टी ठेवलेली नाही. बघा आता मी कटिंग करत आहे. कटिंग करताना क्रॉसपट्टीच्या खालच्या साईडला अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे. काही भागांवरती, प्रत्येक भागांवरती अर्धा अर्धा इंच सोडणं गरजेचं आहे. क्रॉसपट्टीच्या वरच्या साईडला नाही सोडला तरी चालेल. इथे बघा याही साईडला अर्धा इंच सोडला आहे. आता इथेही चारही बाजूनी मी अर्धा अर्धा इंच कपडा राहील या हिशोबाने कपडा एक्स्ट्रा ठेवत आहे. बघा आता इथे साईडचा सॉरी बॅक पार्ट जो आहे तोही कटिंग केलेला आहे. बघा तीन बाजूनी मी अर्धा अर्धा इंच कपडा ठेवलेला आहे. खालच्या बाजूला नाही ठेवला बॅकला तरी चालतो. आता इथे बघा अर्धा अर्धा इंच कपडा इंच राहील या हिशोबाने इथेही मी कटिंग घेतलेला आहे. जर कपडा तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही एक इंच ठेवलं तरी चालेल, बिगिनर्स असाल तर एक इंच ठेवा. आता हा कपडा आहे मी लटकनसाठी ठेवलेला आहे आणि हा जो आहे डिझायनर स्लीव्ज करायचे असल्यामुळे इथे स्लीव्जसाठी मोठा कपडा लागणार आहे. पफ स्लीव्ज किंवा प्लेटेड स्लीव्ज करायच्या असतील तर असा मोठा कपडा ठेवायचा आहे. बघा काट काढून घेऊन आपण त्याच्या स्लीव्ज बनवणार आहोत. याचाही व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच अपलोड करणार आहे मैत्रिणींनो. तर बघा हा पीसही मी स्लीव्जसाठी बाजूला ठेवत आहे, अस्तर पीस. आता त्यानंतर अस्तरचे जे उरलेले कपडे कपडं होतं ते आपल्याला डिझाईनसाठी, कॅनव्हास लावण्यासाठी, बटन हुक हुक्स पट्टी जी असते त्याच्यासाठी लागणार आहे, ते आपण बाजूला ठेवलेलं आहे.
त्यानंतर आता इथे बघा मी पेपर पॅटर्न पण लगेचच व्यवस्थित ठेवून देणार आहे, कारण कस्टमरने आपल्याला दुसऱ्या वेळेस जर या पॅटर्नचं ब्लाऊज शिवायला दिलं तर आपल्याकडे हे पॅटर्न अवेलेबल असावेत. त्यासाठी मी बॅक, फ्रंट आणि क्रॉसपट्टी तिन्ही एकमेकांवरती व्यवस्थित ठेवलेलं आहे. नाव वरच्या साईडला येईल या हिशोबानं ठेवलेलं, पिन लावलेली आणि व्यवस्थित घडी घातलेली. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण कटिंग करून व्यवस्थित ठेवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.